तेज तुफान न्यूज साठी एक सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. आंबेगाव तालुक्यातील एकलहरे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 वर साईराज मंगल कार्यालयाच्या विरुद्ध दिशेला जो राष्ट्रीय महामार्ग पुण्याच्या दिशेने जातो व ज्या ठिकाणाहून HP petrol पंपाकडे जाणारा सर्व्हिस रोड सुरू होतो, त्या ठिकाणी दुपारी 2 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास बलेनो चार चाकी व इको चार चाकी दोन्हींचा भीषण अपघात झालेला आहे. सदर अपघातात इको गाडीला मागून धडकलेल्या बलेनो कारचा बलून एअरबॅग ओपन झाल्यामुळे फार मोठी दुर्घटना टळली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 वर ज्या ठिकाणी ऐतिहासिक मंचर शहराला 1972च्या दुष्काळामध्ये पाणी पुरवठा करणारी जी विहीर राष्ट्रीय महामार्गाने गाडली आहे, त्या ठिकाणी 10 फुटाच्या अंतरावर सदर अपघात घडला आहे. सदर अपघातामध्ये किरकोळ जखमा सोडून कोणालाही जास्त मार लागलेला नसून आज भर उन्हामध्ये दुपारच्या वेळी सदर घटना घडली आहे. त्यावेळेस अनेक चालकांनी व स्थानिक नागरिकांनी मदतीकरिता धाव घेतली, परंतु या ठिकाणी उपरस्त्याचे काही लोक, शेजारील शेतकरी हे दळणवळण करीत असतात. अशाच वेळी मुख्य महामार्गावरून एखादी वाहनधारकाला HP petrol पंपाच्या दिशेने जायचे असल्यास त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्यामुळे वाहने वेगात जातात व अशा स्वरूपाच्या अपघाताला कारणीभूत ठरतात. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60च्या अधिकारी लोकांनी या ठिकाणी त्वरित लक्ष घालून दोन्ही बाजूला छोट्या जाडीचे व लांबून दिसतील अशा स्वरूपाचे स्पीड ब्रेकर बांधकाम करणे गरजेचे आहे. अशा स्वरूपाची मागणी वाहनधारकांमधून व स्थानिक लोकांमधून व शेतकऱ्यांमधून होताना दिसून येत आहे. तेज तुफान न्यूज करिता एकलहरेहून आयुब शेख, मुख्य संपादक, तेज तुफान न्यूज चॅनल, आंबेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.